आज दिनांक सात जून दोन हजार चोवीस आपण बारसवाडा इथे आलेलो आहे.
हो. हो.
काका, आपलं नाव सांगा.
सांगा.
बद्रीनाथ जगन्नाथ गायकवाड, बारा सोळा.
काका, किती झाडं आहे आपली?
चारशे साठ.
चारशे साठ. किती वर्षाची झाडे?
सात वर्षाची.
बरं, आपण दोन तीन महिने झाले याला केरन टेक्नॉलॉजीचा स्प्रे केला होता.
केला होता.
तर ह्या स्प्रेमुळं आपल्या झाडाची फूट कशी झाली होती?
फोटो व्यव व्यवस्थित झाली आणि फोटो चांगली झाल्यामुळं तुम्हाला डबल डबल बोलण्यात आलं.
ठीक आहे. बरं, आता आपले टोटल झाडावर माल खूप छान आहे, तुम्ही दाखवू शकता का?
माल चांगला आहे, मालाचा काही विषय नाही. माल पूर्ण झाडाला असाच आहे.
आंब्या बहार आहे.
दो
शेतकरी मित्रांनो, इथून तिथून बघू शकता तुम्ही पूर्ण बगीच्याची क्वालिटी कशी आहे. क्वालिटी एकदम हिरवीगार.
क्वालिटी काय व्यवस्थित आहे, क्वालिटीची काय अडचण नाही.
आज सात जूनला आपण बघू शकतो ह्या गावामध्ये एवढं पाणी कमी पडलं होतं, तर हे पाणी कमी असल्यामुळं यांच्या गावामध्ये किती बगीचे गेले?
ऐंशी नव्वद टक्के बगीचे गेले आमच्या गावात.
ऐंशी ते नव्वद टक्के बगीचे गेले. ह्या झाडावर एवढा माल असून आणि पाणी कमी असून एवढा माल बी आणि एक सुद्धा झाड गेलं नाही.
अजिबात नाही. झाड काय जा जाऊन देणारच नव्हतं आणि इच्छाच आपली तशी आहे ना.
असं आहे का?
पैसे पूर्ण घरचे, जेवढा माल झाला तेवढे पैसे लावणे ताकद, झाड कसं जाईन टँकरने आणायची ताकद होती बुवा.
पण टँकरने आणायचं काम पडलं का?
हा नाही,
नाही. पण तरीसुद्धा आज फळाची झाडाची क्वालिटी कशी आहे?
क्वालिटी व्यव व्यवस्थित आहे. फळं बी चांगली. आता पाय दोन महिन्यात तर काढून देतो आपला माल.
बरं, तर तुम्ही ही टेक्नॉलॉजी घेऊन केरनची समाधानी आहे का?
समाधानी, एकदम समाधानी.
बरं, आपल्या मातीत काय बदल झाला आपण बघू शकतो. ही टेक्नॉलॉजी आपण जी
माती एकदम भुसभुशीत झाल्यामुळं मालाला सही झाली ना, पाणी नसून
एकदम आणि पूर्ण बगीच्यामध्ये तुम्ही पाचट टाकलं मामा, आहे की नाही?
मग पाच पूर्ण बघितलं, कुठंच उघडं ठेवलं नाही.
बरं, चारशे साठ झाड आहे आपले.
त्या सात वर्षाची.
किती वर्ष झाड आहे? सात वर्षाचे. ह्या बगीच्याला कोणाची नजर न लागो म्हणून मामाने हे केलेलं आहे
चप्पल आणलेली आहे.
हा
प्रयोग केलेला आहे.
आणि खरोखर मामा नजर लागासारखाच बगीचा झालेला आहे.
आणि मग घनसावंगी तालुक्यात बगीचा नाही, मी इतकं काही हिंडतोय.
हां,
कष्ट करणाऱ्याला कमी पडणार नाही, ही माझी जिद्द आहे.
खरी गोष्ट आहे.
तीन एकरचा पाचट मी स्वतः टाकलं पूर्ण, असं कुठं जागा रिकामी ठेवली नाही. लोक म्हणले येड आहे, म्हणलं सात येड.
<laughs> बरं बरं, ठीक ठीक आहे.
<laughs>
नाही, बरोबर आहे ना. जी आई ती आई.
शेतकरी मित्रांनो, तुम्ही बघू शकता या झाडाची फळाची क्वालिटी. आज चारशे साठ झाडं आहेत, तर मिनिमम एका झाडावर जरी पन्नास साठ किलो जरी माल निघाला तरी बी बावीस पंचवीस टन माल निघू शकतो. आणि यावर्षी चांगला माल भाव राहणार आहे. तर मामा, तुम्ही केरन टेक्नॉलॉजी वापरून समाधानी आहे ना?
लय समाधानी साहेब, काय सांगा तुम्हाला.
बरं, तर ही शे टेक्नॉलॉजी इतर शेतकऱ्यांनी वापरायला पाहिजे की नाही?
वापरायला पाहिजे, पूर्ण शेतकऱ्यांनी वापरायला पाहिजे. जे जे झाडं जिवंत त्यांनी तर सोडायला नाही पाहिजे केरण टेक्नॉलॉजी.
ठीक आहे, धन्यवाद मामा. तुम्ही केरॉन कंपनीला चांगली माहिती दिल्याबद्दल.